नमस्कार, मी पूनम न्यूजअनकटमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आजचा दिवस खास आहे तुमच्या आणि आपल्या सर्वांसाठी. का ते तुम्हाला लगेच कळेल. इतिहासाच्या पानांमध्ये आजचा दिवस काहीतरी अनोखं घडवणारा ठरलाय. तुमचं लक्ष वेधून घेणाऱ्या त्या खास क्षणांची उजळणी करत आपण या प्रवासाला सुरुवात करूया. तर चला जाणून घेऊयात आजच्या दिनविशेषाची गोष्ट, जी तुमच्या दिवसाला एक नवीन ऊर्जा, नवा उत्साह आणि एक सकारात्मक दिशा देईल. तर तयार आहात ना? मग चला सुरुवात करूया. पाहूयात आजचा दिनविशेष. आज 30 जानेवारी हा दिवस राष्ट्रीय स्तरावर शहीद दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी नथुराम गोडसे यांनी 1948 मध्ये महात्मा गांधी यांचा खून केला होता. त्यामुळे या दिवशी महात्मा गांधींच्या हत्येचं स्मरण केलं जातं. पंडित रविशंकर यांना 1999 मध्ये भारतरत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. ते एक प्रसिद्ध सितारवादक आणि संगीत तज्ज्ञ होते. आता पाहूयात इतिहासातील काही महत्त्वाच्या घडामोडी. 2020 मध्ये जागतिक आरोग्य संघटनेनं कोविड-19 ला सार्वजनिक आरोग्य आणीबाणी आणि आंतरराष्ट्रीय चिंतेची घोषणा केली होती. 1945 मध्ये जर्मन महासागर जहाज विल्यम गस्टलॉफ सोव्हिएत पाणबुडी बुडाली. परिणामी इतिहासातील सर्वात मोठी सागरी आपत्ती आणि 9000 लोकांचा या दिवशी मृत्यू झाला होता. आता पाहूया जन्मदिवस आणि पुण्यतिथी दिवस. हिंदी आणि मराठी चित्रपटातील अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक रमेश देव यांचा आज जन्मदिवस. त्यांचा जन्मदिवस 30 जानेवारी 1929 रोजी कोल्हापूर येथे झाला होता. रमेश देव यांनी अनेक हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये देखील काम केलंय. अमेरिकेचे 32वे राष्ट्राध्यक्ष फ्रँकलिन डी रुझवेल्ट यांचा आज जन्मदिवस. हे अमेरिकेचे एकमेव राष्ट्राध्यक्ष आहेत ज्यांची राष्ट्राध्यक्ष या पदी 4 वेळा निवड झाली. 1932 ते 1945 या काळात सलग 13 वर्ष अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी पद सांभाळलंय. आता पाहूयात पुण्यतिथी दिवस. भारतीय पत्रकार, कवी आणि नाटककार असलेले माखनलाल चतुर्वेदी यांची आज पुण्यतिथी. 1955 मध्ये त्यांच्या हिमतिरंगी या कामासाठी त्यांना हिंदीतील पहिला साहित्य अकादमी पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. 1948 साली आपला भाऊ विल्बर राईट यांच्यासह इंजिनच्या विमानाचा शोध लावणारे अमेरिकन अभियंते ऑरविल राईट यांची आज पुण्यतिथी.